खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या ज्या काटेकी टक्कर म्हणून ज्याला अगदी तुल्यबळ लढती असं ज्याचं उल्लेख करावा लागेल त्यातली एक आहे नगरमधली लढत. तिकडे kolhapur, कोल्हापूरच्याही आखाड्यामध्ये जबरदस्त पैलवान आज आपापलं नशीब आजमावत आहेत. कोल्हापुरात मतदान सुरू व्हायच्या आधी काही काळ ई व्ही एम बंद असल्याचं लक्षात आलं आणि त्यामुळे काहीसा गोंधळ निर्माण झाला होता. आपण अपेक्षा करूयात की आता इथलं मतदान सुरू झालंय, पण त्यावेळेला नेमकी काय परिस्थिती होती आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांचा आढावा पाहूया.
Kolhapur loksabha मतदारसंघातली सगळी मतदान केंद्र जी आहेत ती आता सज्ज झालेली आहेत. मात्र आपण बघतोय खरं तर सात वाजता मतदान सुरू होणार आहे आणि मी आत्ताचा जी वेळ तुम्हाला दाखवतो ही सहा पंचावन्नची वेळ आहे आणि त्यापूर्वी आपण बघतोय ही चार मतदार या ठिकाणी आलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला जर जर पाहिलं तर इकडे देखील चार मतदार आलेले आहेत. काका, सातच्या आधी कसं काय आला इतक्या लवकर?
मी फिरायला जातोय, फिरायला फिरून येता येता आलोय.
बरं, एकदा मतदान करून रिकामं व्हावं म्हणून तुम्ही
रिका हो हो येस.
मतदान हक्क बजावायसाठी.
पण वेळेच्या आधी म्हणजे इतकं कर्तव्य.
नाही, आज आमचं संस्कार वर्ग सुरू आहे गीता मंदिरला, मग ते यायला उशीर होणार, मग हे करूनच जायचं असं ठरलं.
बर बर तुम्ही कसं काय इतक्या लवकर?
त्यांच्यामुळेच त्यांच्यामुळे मग माझे सासूबाई सासरे आहेत ते, मग त्यांच्याबरोबरीनं त्यांनी पण आम्हाला लवकर मतदान करून येणं हे सांगितलेलं आहे.
बर बर अगदी खरं तर वेळेच्या आधी आलेले आहेत आणि आता ते थोड्याच वेळात म्हणजे आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आणि इकडे देखील आपण बघतोय हा खरं तर पहिल्यांदा मतदान करणार आहे. काय आहे मनात,
उत्सुकता तर आहेच, कारण पहिल्यांदा मतदान करणार आहे. आणि उत्सुकता म्हणजे का, आता इथून पुढे अठरा वर्ष पूर्ण झालीत म्हणजे जबाबदार नागरिक एक झालो, त्यासाठी उत्सुकता आहे.
काय अपेक्षा आहे येणाऱ्या खासदाराकडून?
आप आता येणाऱ्या खासदारांकडून अपेक्षा म्हणजे सगळ्यांनाच आहे, जणू की त्याने सगळ्या लोकांचे ज्या गरजा आहेत त्या पूर्ण कराव्या, ज्या परत आपले मतं त्याने जनतेची मतं त्याने मांडायला पाहिजेत पुढे जाऊन.
समस्या मांडायला पाहिजे. तू पण पहिल्यांदा करणार मतदान?
हो, नाही, माझं दुसऱ्यांदा आहे मतदान, मागच्या वेळी पहिल्यांदा होतं.
बर, काय तुला अपेक्षा? पण आणि वेळेच्या आधी कसं काय आलं?
वेळेच्या आधी म्हणजे म्हणजे आपण एक हा जबाबदार नागरिक आहोत, त्यामुळे आपण मतदान पहिलं केलं तर बरं होईल आणि नंतर वेळ नसतो आणि त्यामुळे राहून पण जाऊ शकतं कदाचित, म्हणून लवकर केलेलं कधीही चांगलं. आणि जे जो माणूस निवडून येणार आहे त्यांना आपल्या समस्या आणि स जी काही कारणं आहेत ती सरकारपुढं मांडावी आणि चांगलं निराकरण करावं, जेणेकरून आपल्या समस्येचं निराकरण होईल.
बरोबर, म्हणजे समस्यांचं निराकरण केलं पाहिजे. आतमध्ये जर आपण पाहिलं तर ही शेवटची तयारी या ठिकाणी सगळी चालू आहे. ई व्ही एम मशीन्सची सगळे कर्मचारी जे आहेत ते देखील दाखल झाले आहेत आणि थोड्याच वेळात म्हणजे अगदी पुढच्या काही मिनिटांमध्ये कोल्हापूरमधल्या या सगळ्या मतदान केंद्रांवर मतदानाला सुरुवात होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदर्यसह संदीप राजगोळकर, News eighteen Lokmat, Kolhapur.
त्यामुळे संदीप राजगोळकर यांचा आढावा.